आलंय?
निश्चितपणे तू म्हणाली तसं Saam TVच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. थोड्या वेळापूर्वीच आपण ही बातमी चालवली होती आणि त्यानंतर आता सरकारने अधिसूचना काढलेली आहे आणि माणिकराव कोकाटेंचं जे वादग्रस्त वक्तव्य असेल किंवा मग तो विधिमंडळातला व्हिडिओ जो होता त्यानंतर राजीनामा घ्या अशी मागणी जोर धरली होती. मात्र त्यांचं आता खातं बदललेलं आहे आणि त्यांना आता क्रीडा मंत्रीपद जे आहे ते दिलं गेलेलं आहे आणि त्यांचं कृषी मंत्रीपद जे आहे ते कुठेतरी आता दत्तमामा भरणे यांच्याकडे दिलेलं आहे आणि त्यामुळे ही खाते वाटप जे आहे ते एकमेकांमध्ये बदली करण्यात आलेलं आहे. मात्र माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा ही मागणी विरोधकांनी जोर धरलेला असताना आता हा जो बदल करण्यात आलेला आहे याला नेमकं विरोधक आता याच्यावरती विरोधकांची नेमकी काय भूमिका असेल हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे. थोड्या वेळापूर्वीच Saam TVने बातमी चालवली होती की माणिकराव कोकाटेंचे जे कृषी खातं आहे ते बदलण्यात येईल आणि त्यांचं पद जे आहे ते दत्तामामा भरणे यांना दिलं जाईल. आणि आताच थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र शासनाने अधिसूचना काढलेली आहे आणि हा जो बदल आहे त्याला कुठेतरी आता एक प्रकारे घोषणा केलेली आहे की दत्तामामा भरणे हे राज्याचे कृषी मंत्री असतील तर माणिकराव कोकाटे हे क्रीडा व युवक कल्याण मंत्री असतील अशी घोषणा, अशी अधिसूचना काढत केलेली आहे.
नक्कीच आपण पाहतोय माणिकराव कोकाटे यांची वारंवार वादग्रस्त विधानं येत होती आणि त्याचमुळे त्यांना मंत्रिपदावरनं काढावं अशी मागणी करण्यात होती. मात्र मंत्रिपदावरनं न काढता त्यांच्या खात्यामध्ये फक्त बदल करण्यात आलेला आहे. यामुळे पुन्हा वाद निर्माण होऊ शकतो का? विरोधक या मुद्द्याला उचलून धरू शकतात का?
नक्कीच विरोधकांनी हा जो जोर लावून ठेवला होता की जे कृषी मंत्री करतात तसेच.
धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण.